नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
नमस्कार, मी संगमेश कोडे, निवडणूक निर्णय अधिकारी, रहिमतपूर नगर परिषद. आज एक डिसेंबर आहे. उद्या दोन तारखेला आपल्या इथं मतदान होणार आहे. त्यासाठी सर्व पथके जी आहेत केंद्रावरची ती आज इथून रवाना झालेली आहेत आणि व केंद्रावर पोहोचलेली आहेत. रहिमतपूर नगर परिषदसाठी एकूण वीस मतदान केंद्र आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये दोन अशी दहा प्रभागासाठी मिळून वीस मतदान केंद्र आहेत आणि लोकेशन आहेत आठ, म्हणजे आठ शाळांमध्ये मिळून वीस मतदान केंद्र आहेत. तर हे सर्व केंद्र आज इथून रवाना होऊन केंद्रावर पोहोचलेली आहेत. उद्या दोन तारखेला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच असं मतदानाचा वेळ आहे. तर सर्व मतदारांना मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उद्या मतदानाला उपस्थित राहावं आणि मत आपलं मतदान नोंदवावं. मतदान हा आपला अधिकार आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करणे आवश्यक आहे. सर्वांना मी आवाहन करेन की आपण मतदान करावं. मतदान करण्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र कुठले आहेत तर आधार कार्ड आहे, इलेक्शन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, पॅन कार्ड आहे. यासोबत तेरा कागदांची यादी आहे. ती यादी आपण केंद्रांवर बाहेर नोटीस बोर्डवर लावलेली आहे. ज्यांना काही शंका असेल त्यांनी ती आज यादी बघून घेतली तरी चालेल. प्रत्येक जिथं जिथं मतदान केंद्र आहे त्याच्या बाहेर आपण ती यादी प्रसिद्ध केलेली आहे. उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता मतदान संपल्यानंतर हे सर्व ई व्ही एम्स आणि साहित्य घेऊन पोलिंग पार्टी वापस येतील क्रीडा संकुल रहिमतपूर येथं आणि इथं आपण स्ट्रॉंग रूम बनवलेली आहे जिथं आपल्याला मशीन ठेवल्या जातील आणि मतमोजणी देखील तीन तारखेला सकाळी दहा वाजता क्रीडा संकुल रहिमतपूर इथंच होणार आहे. तरी मी परत एकदा सर्वांना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने आपण मतदान करावं. धन्यवाद.